MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रतिनिधी मोहन राठोड. शिवाजीनगर दाळीम तांडा येथे दहा महिने झाले केबल व कनेक्शन बसवून, तरी महावितरण अधिकारी व कर्मचारी आतापर्यंत कुठल्याही घरी मीटर बसवला नाही. कारण काय? मीटर रुमात महावितरण अधिकारी कर्मचारी कोमात दिसत आहेत. अधिकारी व कर्मचारी यांना वारंवार सांगून सुद्धा मीटर बसवायला निष्काळजीपणा का करत आहेत? आतापर्यंत मीटर बसवले नाही तरी लाईट बिल कसं भरायचं हा लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. तरी काही लोकांच्या घराला कनेक्शन पण दिले नाहीत तरी लाईट बिल येते. तरी गोरगरीब लोक लाईट बिल कसं भरायचं ग्राहकांच्या मनात प्रश्न निर्माण होताना दिसत आहे. तरी महावितरण अधिकारी व कर्मचारी यांच्याकडे लोकांचे लक्ष लागले आहे. किती दिवसात मीटर बसविणार आहेत? जोपर्यंत मीटर बसवत नाहीत तोपर्यंत लाईट बिल भरणार नाही. ग्राहकांचे नाव बाळू कुमा चव्हाण, किसन ठाकरू राठोड, विठ्ठल ठाकू चव्हाण, रेऊ हरिश्चंद्र पवार, रणजित गणू राठोड, उत्तम तारू चव्हाण.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.